समाजश्री डॉक्टर प्रशांतदादा हिरे विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय रावळगाव येथे संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भारतीय संविधानाचे पुष्पपूजन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राध्यापक डॉक्टर स्वप्निल गरुड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपप्राचार्य सी आर कुलकर्णी, प्राध्यापक व्ही एच बागुल उपस्थित होते. यानंतर संविधानाच्या प्रास्ताविकेचे सामुदायिक वाचन घेण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर गरुड बोलत होते. संविधान हे भाषणातून नाही तर वाचनातून समजून घेणे गरजेचे आहे. त्या अगोदर आपण सर्वांनी संविधान म्हणजे नेमके काय हे समजून घेऊ. माणूस हा समाजशील प्राणी आहे. तो सुरुवातीपासूनच समाजात राहतो, वावरतो. तो स्वतःच्या कुटुंबापासून दैनंदिन जीवनात अनेक समूहात राहतो. माणसाचे हे जीवन एकाकी अस्तित्वात आलेले नाही, तर हजारो वर्षांच्या उत्क्रांतीतून ते आकारास आले आहे. या समूहात तो अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य इत्यादी गरजा भागवत असतो. खरं तर आपल्या कुटुंबातूनच संविधानाची खरी सुरुवात होते. आपल्या कुटुंबाचा प्रमुख आपला बाप कुटुंबासाठी काही नियम अटी बनवतो आणि त्याचे पालन आपण सर्वजण करत असतो. ते नियम अटी जर का आपण मोडल्या तर आपल्याला शिक्षा भोगावी लागते. असेच अनेक कुटुंब निर्माण होऊन एक गाव निर्माण झाले. अनेक गाव मिळून तालुका, अनेक तालुके मिळून जिल्हा, अनेक जिल्हे मिळून राज्य व अनेक राज्ये मिळून राष्ट्र निर्माण झाले. जशी कुटुंबाला संविधानाची गरज भासू लागली तशीच राष्ट्राला देखील भासू लागली आणि म्हणूनच संविधान निर्माण झाले. असे भारतीय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारतातल्या लोकांना म्हणजेच आपल्या सर्वांना अर्पण केले आहे. ते कोणत्याही देवाला, धर्माला अर्पण केलेले नाही आणि म्हणूनच संविधानाच्या प्रास्ताविकेत धर्मनिरपेक्ष भारत असा उल्लेख आपल्याला बघायला मिळतो. कारण हा देश कोणत्याही एका धर्माचा नसून तो सर्वांचा आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी सेक्युलरिझम हा शब्द संविधानाच्या विविध अनुच्छेदांमध्ये वापरला आहे. सेक्युलरिझममध्ये समता, सामाजिक न्याय, लोकशाही, वैज्ञानिक दृष्टिकोन तसेच बहुविविधता या सर्वांचा समावेश आहे. आपला देश धर्मनिरपेक्ष प्रजासत्ताक असावा अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अपेक्षा होती आणि म्हणूनच संविधान हे तळागाळातील सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावे, आपले हक्क, अधिकार आणि संविधानाप्रती आपली जबाबदारीही आपल्याला कळावी ही काळाची गरज आहे असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. या कार्यक्रमाला प्राध्यापक एस टी भामरे, प्राध्यापक आर पी चव्हाण, प्राध्यापक पी वाय पगार, प्राध्यापक पी पी ठाकरे, प्राध्यापक एस एन ठाकरे, प्राध्यापक बी डी खांडेकर, प्राध्यापक ए आर बच्छाव, प्राध्यापक व्हणमणे, प्राध्यापक पी यू पवार, मनोज खैरे, सौ देवरे मॅडम, सौ वळवी मॅडम, सौ वाढाव मॅडम व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी गायत्री कानडे हिने केले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.